दोघं जास्त जवळ आले साहेब.
Majhi Prarthana हा चित्रपट 9 मे रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. याआधी आपण चित्रपटाचे नायक, दिग्दर्शक पद्मराज नायर आणि अभिनेत्री अनुषा अडेप यांच्याशी संवाद साधला होता. त्यांच्या या चित्रपटाविषयीच्या भावना जाणून घेतल्या होत्या. त्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर आधी त्या पहा, म्हणजे चित्रपटाविषयी तुम्हाला कल्पना येईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते. आता एकंदरीतच चित्रपट कसा आहे, कोणत्या ऑडियन्सला तो जास्त आवडेल, चित्रपटाचं वैशिष्ट्य सारं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. आता आपण चित्रपटाच्या कथेवर बोलूयात. मराठी चित्रपटसृष्टीत एक नवीन आणि हृदयस्पर्शी प्रेमकथा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. प्रेम म्हणजे केवळ भावना नाही तर जगण्याची एक जाणीव आहे आणि ही जाणीव सादर करणारा हा चित्रपट आहे. प्रेम जेव्हा अडचणींवर मात करत टिकतं तेव्हाच त्याची खरी ताकद समोर येते. अशाच प्रेमाच्या विविध पैलूंना स्पर्श करणारा हा चित्रपट आहे. majhi prarthana हा चित्रपट ब्रिटिश काळातील ग्रामीण महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवर आधारित आहे. ही एक संगीतप्रधान कथा असून प्रेम, विश्वासघात आणि जगण्याच्या जिद्दीचा अद्भुत असा प्रवास मांडते. SRM film school प्रस्तुत majhi prarthana या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलं आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती असून संगीत विश्वजित सिटी यांनी दिले आहे. या चित्रपटाचं मुख्य आकर्षण म्हणजे अभिनेता पद्मराज नायर यांनी चक्क 53 किलो वजन कमी केले आहे आणि हा वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक असणार आहे. खरंच आपल्या प्रेमासाठी कोणी एवढं करू शकतं का, हे पाहण्यासाठी तुम्ही हा चित्रपट पाहू शकता. पण जर तुम्हाला ॲक्शन, ड्रामा, मसाला, कॉमेडी, आयटम सॉंग्स अशी जर तुमची टेस्ट असेल तर तुम्हाला हा चित्रपट नाही आवडणार. हा सिनेमा त्यांना जास्त आवडेल ज्यांच्यासाठी सिनेमा हा एक आर्ट आहे किंवा ज्यांना हे माहीत आहे की ह्या पर्टिक्युलर सीनसाठी दिग्दर्शकाने काय मेहनत घेतली आहे, ही फ्रेम कशी आली आहे, त्यांच्यासाठी हा चित्रपट खूप छान आहे. हा स्लो बर्निंग चित्रपट आहे. सिनेमॅटोग्राफी या चित्रपटाची कमाल आहे. हा चित्रपट तुम्हाला रडवतो, भावनिक टच देखील देतो. आता चित्रपटाच्या स्टारकास्ट बद्दल बोलायचं झालं तर उपेंद्र लिमये यांनी साकारलेलं पात्र की त्या माणसाला बघूनच चीड येते, एवढ्या उत्तम प्रकारे त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. आता चित्रपटाच्या नेगेटिव्ह साइड्स बद्दल बोलायचं झालं तर पहिलं म्हणजे चित्रपट जो आहे तो प्रचंड स्लो आहे. गोया आणि प्रार्थनाची जी स्टोरी आहे ती प्रेक्षकांना उत्सुकता आहे पुढे काय घडतंय हे पाहण्याची, पण स्टोरी खूप स्लो जाते, त्यामुळे लिटरली पेशन्स संपतात. या चित्रपटातील गाणी जे मंग्याची बायको हे जरी फेमस असलं तरी चित्रपटात त्याची काहीच गरज नव्हती असं वाटतं. त्याचप्रमाणे त्यांनी जे गाव दाखवलं आहे ते अतिशय ग्रामीण आणि ब्रिटिशकालीन आहे, त्यामुळे भाषेचा ॲक्सेंट जो आहे तो थोडा ग्रामीण पाहिजे होता.
मध्ये मध्ये खूप क्लिअर आणि स्पष्ट भाषा आहे. That's it. आता गोळ्या आणि प्रार्थनाची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटते? त्याचप्रमाणे चित्रपटाचा वर्ल्ड हिस्ट्री रेकॉर्ड जो तयार झालाय, 53 किलो वजन कमी केले पद्मराज नायर यांनी, त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.